नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते। तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून ऑफकोर्स समजलाच असेल काय असणार आहे याच्या ब्लॉगमध्ये। तर आज मी तुम्हाला कोणतंही रुटीन किंवा माझं मी कुठे बाहेर चालली आहे काही दाखवणार नाही आहे। तर बेळगाव स्पेशल Kunda कसा बनवायचा आणि घरी ते दाखवणार आहे। तर जे बेळगावचे आहेत किंवा बेळगावला येऊन गेलेत त्यांना माहितीच असेल, Kunda ही एक स्वीट डिश आहे, म्हणजेच एक गोड पदार्थ आहे जो बेळगावमध्ये खूप जास्त फेमस आहे आणि Kunda नगरी बेळगाव असं सुद्धा म्हटलं जातं। तर खूप जास्त गोड असतो हा पदार्थ आणि खूप चविष्ट असतो, खूप स्वादिष्ट असतो, दुधापासून बनतो। तर ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे। तर इथे दुबईमध्ये मला काही Kunda मिळणार नाही, मला माहिती आहे आणि मला सुद्धा खूप जास्त क्रेविंग होत होती की Kunda खायचा आहे म्हणून। तर मी आज बनवायचं ठरवलं फायनली आणि ती मी बनवणार आहे। तर चला मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात।
सगळ्यात आधी आपण साहित्य बघूयात. 250 ग्राम साखर घेतलेली आहे, 5 विलायच्या मी कुटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर घरचं फ्रेश असं पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. आंबट असेल तर जास्त घेऊ नका, अर्धी वाटीच घ्या. त्यानंतर मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. तुमचं जर घरचं दाट साईचं दूध असेल तर तुम्ही 1.5 लिटर वापरलं तरी चालेल. इथे दुबईमध्ये फुल क्रीम म्हणून असतं, पण जास्त क्रीम त्याला नसते, त्यामुळे मी 2 लिटर वापरते आहे. त्यानंतर एका कढईत किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं दूध घ्यायचं आहे आणि त्याला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे, कारण आपल्याला दूध आटवायचं आहे. त्यामुळे दुधाला आपण जितकं शक्य होईल तितकं बॉईल करायचं आहे. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं जेणेकरून दूध आपलं ओतूही जाणार नाही आणि मोठ्या फ्लेमवरती आपण जरी उकळी आणत असू तरी दूध ओतू जाणार नाही. पातेल्याच्या साईडला जी साय लागलेली असते ती मध्ये मध्ये आपल्याला काढून त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मोठं गॅस करून तुम्ही दूध आटवून घेतलं तरी चालेल, पण मध्ये मध्ये तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. तर मी इथे हे दूध 3/4 असं आटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दूध पूर्ण पातेलं भरलेलं होतं आणि आटवून ते 3/4 मी केलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 250 ग्राम साखरपैकी मी अर्धी साखर याच्यामध्ये घातलेली आहे आणि अर्धी साखर बाजूला ठेवलेली आहे.
साखर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे आणि दही मिक्स करून घ्यायचं आहे. आता मात्र तुम्हाला गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवावी लागणार, कारण दूध आपलं बरंच आटलेलं आहे आणि दही घातल्यानंतर दूध आपलं दाटसर होतं आणि फाटतं. तर त्याच्यामुळे तुम्ही आता बघू शकता दूध आणि पाणी असं सेपरेट होतं आहे. पळीवरती मी घेऊन तुम्हाला दाखवते, दूध वेगळं आणि पाणी वेगळं असं झालेलं आहे. तर आता काय करूयात आपण, हे सेपरेट मंद आचेवरती दुसऱ्या शेगडीवर ठेवून देऊयात आणि एका पॅनमध्ये आपण आता साखर कॅरमलाइज करून घेणार आहोत. तर मंद आचेवरतीच आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे, गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आहे. उरलेली साखर मी या पॅनमध्ये घातलेली आहे आणि अगदी अर्धा तास लागतो साखर कॅरमलाइज व्हायला, गडबड करू नका. अगदी मंद आचेवरती साखर हळूहळू वितळेल, मध्ये मध्ये थोडंसं असं हलवत राहायचं, मग आपणच साखर मेल्ट होईल. अर्धा तास तरी किमान साखर कॅरमलाइज व्हायला लागतो. तर खूप जास्त Kunda बनवताना पेशन्स लागतात, कारण दूध आटवून हे सगळे करण्यामध्ये खूप मोठी प्रोसिजर आहे. तर अर्ध्या तासानंतर साखर आपली अशी कॅरमलाइज झालेली आहे. खूप जास्त तापवू नका, नाहीतर आपली साखर जळेल. मग उरलेल्या मिश्रणावरती आपल्याला हे सावकाश सोडायचं आहे, कारण दूध दही जे मिश्रण आहे ते ऑलरेडी खूप जास्त तापलेलं असतं आणि त्याच्यावर हे कॅरमलाइज साखर घातल्यानंतर अगदी उफाळा येतो, त्याच्यामुळे सांभाळून मग ह्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडे. आणि आपसुकच या कुंद्याला कलर सुटेल, जो ॲक्च्युअल कलर असतो कुंद्याचा तो आपसुकच येईल, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे छान मिक्स करून झाल्यानंतर याला जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडनं थोडं पाणी आहे ते आटतं आहे. आता तेवढं आटवून घेतल्यानंतर आपला Kunda रेडी होईल. तर Kunda खूप चविष्ट लागतो, कारण दूध आटवून ही जी प्रोसिजर आहे आणि जेव्हा तुम्ही तो Kunda तोंडामध्ये ठेवाल तेव्हा खरंच तुम्हाला स्वर्गसुखच मिळेल, इतका छान लागतो. शेवटी उरतो ती वेलची. वेलची पूड टाकून आपल्याला सगळीकडे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या कुंद्याला छान कलर देखील आलेला आहे. ॲक्च्युअल विकत जसा Kunda घेतो ना तसा. आता आपण या कढईला असंच थोडं नॉर्मल टेम्परेचरवर थंड होऊ देऊयात आणि एका बाउलमध्ये सर्व करूयात. तर Kunda अगदी परफेक्ट झालेला आहे आणि कलरसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. तर आता गार्निशिंग करून घेऊयात.
जेव्हा तुम्ही Kunda चाखाल तेव्हा खरंच जी काही मेहनत केलेली आहे ती वर्थ निघेल. सो नक्की ट्राय करून बघा हा Kunda. वरून काजू लावून मी मस्त सजावट केलेली आहे. तर रेडी आहे आपला Kunda. तर बेळगाव स्पेशल Kunda रेडी आहे आणि कलरही अगदी सुरेख आलेला आहे आपल्या कुंद्याला आणि अगदी दाणेदार तुम्ही बघू शकता झालेला आहे. तर आता मी चाखून बघणार आहे, तुम्हाला कसा वाटला Kunda नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
तर Kunda जसं की तुम्ही बघितलंच, तर आता मी इथे वाटीत घेतलेला आहे, तर टेस्ट करून बघणार आहे कसा झालाय ते. तर मी ट्राय करून बघते. मस्त झालाय, अगदी फ्लेवरफुल झालाय आणि त्याच्यामध्ये जे कॅरमल आपण टाकलं होतं ना त्याचा फ्लेवर अगदी करेक्ट उतरलेला आहे. इलायचीचा फ्लेवर अगदी छान उतरलेला आहे. नक्की ट्राय करा. जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.